नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जसं एखाद्या लहान मुलाची काळजी घेतो त्याच पद्धतीनं कोणत्याही बियाण्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. काळजी घेतल्यानंतर चमत्कारिक बदल आपल्याला दिसतात. खरं तर भविष्यात येणारे रोग आज आपण बेण्यावर रोखू शकतो. बेण्यावर त्या पद्धतीची प्रक्रिया आणि बेणे साठवण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची असते. खरं तर तीच प्रक्रिया आपण शास्त्रोक्त पद्धतीने आणि शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी विक्रमी उत्पादन हळद पिकामध्ये मिळवलंय आणि हळद पिकाचं बेणं कसं साठवायचं, त्याची कशी साठवणूक करायची, संपूर्ण प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ते दादा आपल्या सोबत आहेत. दादा, आपला परिचय शेतकऱ्यांना करून द्या.
राम राम, नमस्कार. माझं नाव रामप्रसाद विठ्ठलराव चव्हाण, आडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझा नंबर आहे 9975027572.
बर. दादा, तुम्ही जी साठवणूक केली होती खूप चांगल्या पद्धतीने खरं तर साठवणूक केली आणि दरवर्षी शेतकरी तुम्हाला विचारतात की हळदीची साठवणूक खरं तर कशी केली पाहिजे, तर सुरुवातीपासून तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की कशा पद्धतीने याची प्रक्रिया केली होती साठवणुकीची.
सुरुवातीला बेन निसलं म्हणजे चांगली कांडी काढली.
बरोबर.
चांगली कांडी काढल्यानंतर पूर्ण त्याचा ढिगोल मारला.
बर.
ढिगल मारल्यानंतर लिंब म्हणजे आपलं कडू लिंब, लिंबाचा पाला पूर्ण त्याच्यावर टाकला.
कडुनिंब त्याच्यावरती टाक.
त्याच्यावर पाला टाकल्यानंतर नंतर आपल्याकडे पाचट बी असू शकते ऊसाची. नंतर आपण तीच हळद दुसऱ्या शेतात असेल त्या हळदीची पाला समजा पाला वर टाकल्यानंतर थंडगार राहते मधामध्ये.
बरोबर. बरोबर. त्याच्या आधी हे कडुनिंबाचा पाला टाकण्याआधी आणि हा पाला टाकण्याआधी त्याच्यावर काही तुम्ही पावडर टाकली होती का?
हा, आधी टाकलं होतं ना पावडर, आपलं ड्रायकोडर्मा पावडर टाकलं होतं.
म्हणजे कोणतं पावडर टाकता? ट्रायकोडर्मा.
हो
ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास ही पावडर टाकल्यानंतर खरं तर भविष्यात येणारे सड आणि मर या दोन रोगांचा नायनाट आपण आज बेण्यावरती करू शकतो.
हो हो
खरं तर बेण्यावरती सुद्धा त्या हानिकारक बुरशा वाढलेल्या असतात. आपण साठवणूक करताना त्याचा कंट्रोल आपण त्याच्यावरती करू शकतो. तर त्यामुळं आपण बेणे साठवणूक करताना सुडोमोनास आणि ट्रायकोडर्मा याची पावडर आपल्याला त्याच्यावरती टाकायची. त्याच्यानंतर खरं तर कसं केलं होतं, म्हणजे तुम्ही सुरुवातीला एक गंज मारला होता, त्याच्यानंतर त्यात पाईप घातले होते, बरोबर.
हो हो हो.
त्याच्यानंतर तुम्ही कडुनिंबाचा पाला टाकला होता, त्याच्यानंतर तुम्ही एक हळदीचा पाला टाकला,
हो, हळदीचा पाला टाकला. हळदीचा पाला टाकल्यानंतर त्याच्यानंतर एक आपले पोते असतात, पोत्याचं पूर्ण चवाळ केलं.
बरोबर.
चवाळ कशामुळे केलं तर कारण की आतमध्ये माती जात नाही.
हा, बरोबर
माती गेल्यानंतर आपण जर नाही चवळ टाकली की माती जाते, माती जाऊन त्याच्यावर इंच होतात, किडे होतात, पुन्हा आपल्याला काढते वेळेस ते डंक मारू शकतात.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ते सुद्धा फायदा आहे.
ती काळजी घ्या.
हा, ते टाकल्यानंतर आपलं शेण आणि आपली शेतातली माती त्यानं नुसतं सारून घेतलं. त्याच्या
हे जे पाईप आहेत, हे पाईपाचा आपण फायदा याच्यासाठी की पूर्ण बियाण्याला त्याची हवा लागते, याच्यासाठी आपण हे पाईप खरं तर घालत असतो.
हा हवा लागते.
त्याच्यानंतर काय केलं होतं?
पाईप घातल्यानंतर काय नाही सर, इतकं म्हणजे सारून घेतलं ना त्याला, माती नाही शेणानं.
नाही, हा बरोबर. शेणानं वगैरे त्याला लिपून घ्यायचं किंवा
हा, म्हणजे दोन वेळेस लिपून घ्यायचं त्याला, कारण की बी आपलं थंडगार बेनी राहतात त्याच्यामुळं.
बरोबर. बरं, नुकसानीची पातळी आता हे सगळं केल्यानंतर काही नुकसान तुम्हाला बेण्यामध्ये दिसतंय का?
काहीच नाही सर. नुकसान कमीत कमी एक टोपलं भरच्या वर तर नाही निघणार वाळलेलं, या जास्त खराब निघणार, खालचं खालचं ते जमिनीला टेकलेलं.
एक टोपलं जास्तीत जास्त एक टोपलं खराब बेणं नाही का जे खालचं आहे? नक्कीच. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर बेणं साठवायचं असेल, कोणतंही बेणं साठवायचं असेल तर चांगल्या पद्धतीनं त्याची काळजी घेणं खरं तर महत्वाचं असतं.
हा,
आता हळद बेणं कसं साठवायचं शास्त्रोक्त पद्धतीने हे आपण जाणून घेतलं आहे. धन्यवाद.